बहात्तर उमेदवारांची दुसरी यादी भाजपनं तेरा मार्चला जाहीर केली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याआधीच भाजपनं आतापर्यंत तब्बल दोनशे सदुसष्ट उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. भाजपनं दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील वीस उमेदवार घोषित केल्यामुळं सर्वांच्या नजरा महाराष्ट्रातील यादीवर लागलेल्या होत्या. मात्र भाजपच्या यादीतील महाराष्ट्राबाहेरील बावन्न उमेदवारांवर नजर टाकली तर त्यातही इंटरेस्टिंग ट्रेंड्स पाहायला मिळतात. तीन माजी मुख्यमंत्री, काही हाय प्रोफाईल केंद्रीय मंत्री आणि काही राजघराण्यातील व्यक्तींचा भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये समावेश आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीत कोणकोणत्या अशा उमेदवारांचा समावेश आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपनं पहिल्या यादीमध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि आसामचे माजी मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर दुसऱ्या यादीमध्ये भाजपनं तीन मुख्यमंत्र्यांना उमेदवारी दिली आहे. मनोहरलाल खट्टर, त्रिवेंद्र सिंग रावत आणि बसवराज बोम्मई या तीन माजी मुख्यमंत्र्यांना भाजपनं तिकीट दिलंय. तब्बल साडेनऊ वर्ष हरियाणा राज्याचं मुख्यमंत्री असलेले मनोहरलाल खट्टर यांनी बारा मार्चला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर चर्चा सुरू झाली ते केंद्रात जातील. याचं कारण म्हणजे त्यांची पंतप्रधान मोदी आणि मनोहरलाल खट्टर यांची असलेली जवळीक. खट्टर यांचा राजीनामा घेऊन भाजपनं प्रदेशाध्यक्ष नायब सैनी यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली आहे. नायब सैनी सध्या खासदार आहेत. त्यांना आमदार करण्यासाठी स्वतः मनोहरलाल खट्टर यांनी आपल्या कर्नाल या विधानसभेच्या जागेचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आज लगेचच भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये मनोहरलाल खट्टर यांना कर्नाल लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे खट्टर यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला असला तरी दुसऱ्याच दिवशी त्यांचं पुनर्वसन करण्यात आलंय. भाजपनं लोकसभा तिकीट दिलेले दुसरे मुख्यमंत्री आहेत त्रिवेंद्र सिंग रावत. रावत हे उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळामध्ये त्यांनी उत्तराखंडच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळलाय. अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांना विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांचे बंधू तीर्थसिंग रावत यांना देखील मुख्यमंत्री करण्यात आलं. मात्र ते सहा महिन्याच्या आत विधानसभेवर निवडून येऊ न शकल्यामुळं त्यांना देखील मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर तीर्थसिंग रावत यांना दोन हजार एकोणीस साली गढवालमधून लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. हरिद्वार आणि गढवाल या भागामध्ये रावत घराण्याचं वर्चस्व आहे. त्यामुळे उत्तराखंडमध्ये आलटून पालटून रावत घराण्यातील व्यक्तीला इथून तिकीट देण्यात येतं. उत्तराखंडमध्ये लोकसभेच्या पाच जागा आहेत. भाजपनं गेल्यावेळी सर्वच्या सर्व पाच जागा जिंकल्या होत्या. यावेळी देखील भाजपला सर्वच्या सर्व पाच जागा जिंकायच्या आहेत. त्यामुळे त्रिवेंद्र सिंग रावत यांच्यासारख्या माजी मुख्यमंत्री असलेल्या चेहऱ्याला भाजपनं इथून संधी दिलेली आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये ज्या तीन मुख्यमंत्र्यांचा समावेश आहे त्यामध्ये कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांचा देखील समावेश आहे. बसवराज बोम्मई यांना हावेरी मतदारसंघातून लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. भाजपचे शिवकुमार उदासी हे दोन हजार नऊ पासून या मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यांचं तिकीट कापून बोम्मई यांना संधी देण्यात आली आहे. कर्नाटकात भाजपनं वीस जणांच्या पहिल्या यादीमध्ये नऊ जणांचं तिकीट कापलंय. भाजपची दुसरी यादी येण्याच्या काही काळ आधीच भाजपमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर सी एन मंजुनाथ यांना देखील बंगळुरू ग्रामीणमधून तिकीट देण्यात आलंय. डॉक्टर मंजुनाथ बंगळुरूमधील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहेत. याशिवाय जनता दल सेक्युलर पक्षाचे सर्वेसर्वा माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे ते जावई आहेत. त्यामुळे हे नाव भाजप जेडीएस युतीचा भाग असल्याचं बोललं जातंय. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांना देखील पुन्हा एकदा धारवाडमधून तिकीट देण्यात आलंय.
माजी मुख्यमंत्री बी एस येदियुरप्पा यांचे सुपुत्र बी वाय राघवेंद्र यांना देखील शिमोगा येथून तिकीट देण्यात आलंय. भाजपच्या दुसऱ्या यादीतील हाय प्रोफाईल नाव म्हणजे केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी. मागील सलग दोन टर्म नितीन गडकरी हे नागपूर लोकसभेतून निवडून येत आहेत. पहिल्या यादीत नितीन गडकरी यांचं नाव नसल्यामुळं त्यांचं तिकीट कापलं जाणार का या चर्चा चालू होत्या. पण दुसऱ्या यादीत भाजपनं नितीन गडकरी यांना तिकीट देऊन वरील चर्चांना विराम लावलाय. नितीन गडकरी यांना तिसऱ्यांदा तिकीट देण्याचं कारण म्हणजे त्यांचं बोलणारं काम. नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटमधील सर्वात कार्यक्षम केंद्रीय मंत्री म्हणून नितीन गडकरी यांची ओळख आहे. देशातील प्रत्येक पक्षातील नेत्यांसोबत त्यांचे उत्तम संबंध आहेत. विरोधी पक्ष असो किंवा भाजप, दोन्ही पक्षातील खासदारांची कामं भेदभाव न करता काम करणारा नेता म्हणून नितीन गडकरी यांची ओळख आहे. त्यामुळे नितीन गडकरी यांचं तिकीट कापणं भाजपला परवडणारं नव्हतं. नितीन गडकरी यांना बिनविरोध निवडून आणण्यासाठी देखील नागरिकांनी कॅम्पेन सुरू केलंय. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना देखील भाजपनं लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. राज्यसभेवर असलेल्या आपल्या केंद्रीय मंत्र्यांना भाजपनं आपण कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहात हे विचारलं होतं. त्यानुसार पहिल्या यादीत आसामच्या दिब्रुगड इथून सर्वानंद सोनोवाल, गुजरातच्या पोरबंदरमधून मनसुख मांडवीय यांना तिकीट देण्यात आलं होतं. आता दुसऱ्या यादीमध्ये भाजपनं पियुष गोयल यांना मुंबई उत्तरमधून तिकीट दिलंय. मुंबई उत्तर हा भाजपसाठी सेफ मतदारसंघ समजला जातो. मोदींचा वाराणसी किंवा अमित शहांचा गांधीनगर इतकाच मुंबई उत्तर मतदारसंघ सेफ समजला जातो. आगामी लोकसभा निवडणूक पियुष गोयल मुंबई उत्तरमधून लढवतील याच्या चर्चा काही दिवसांपासून चालू होत्या. यावर भाजपनं शिक्कामोर्तब केलंय. पियुष गोयल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे निकटवर्तीय समजले जातात. दोन हजार चार पासून पियुष गोयल हे राज्यसभेवर आहेत. त्यांनी कधीही लोकसभा किंवा विधानसभा निवडणूक लढवलेली नव्हती. आता भाजपनं मुंबई उत्तरमधून तिकीट देऊन त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवायचं ठरवलंय. भाजपच्या दुसऱ्या यादीत नाव असलेले केंद्रीय मंत्री आहेत अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूर सध्या आय बी आणि स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत. हिमाचलमधील हमीरपूरमधून ते चार टर्मचे खासदार आहेत. त्यांचे वडील प्रेमकुमार धुमळ हे देखील याच मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. केंद्रीय नेतृत्वाच्या गुडबुकमधील नेता म्हणून अनुराग ठाकूर यांना ओळखलं जातं. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीमुळे कोणालाही आश्चर्य झालेलं नाहीये. भाजपच्या दुसऱ्या यादीत सर्वात इंटरेस्टिंग नाव होतं कलाबेन डेलकर यांचं. कलाबेन डेलकर यांना भाजपनं दादरा नगर हवेली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकवीस साली स्थानिक खासदार मोहन डेलकर यांनी स्वतःचं जीवन संपवल्यामुळं इथं पोटनिवडणूक पार पडली होती. पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी कलाबेन डेलकर यांना तत्कालीन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं उमेदवारी दिली होती. कलाबेन डेलकर यांनी भाजपचे महेश गावित यांचा पन्नास हजार सहाशे सत्याहत्तर मतांनी पराभव केला होता. शिवसेनेच्या फुटीनंतर डेलकर या उद्धव ठाकरे गटासोबतच राहिल्या होत्या. मात्र आता भाजपनं त्यांची उमेदवारी घोषित केल्यानं सर्वांनाच धक्का बसलाय. त्यांच्या भाजप प्रवेशाची कोणतीही चर्चा नव्हती. त्यांच्या पक्षप्रवेशाची कोणतीही माहिती न देता थेट त्यांचं नाव उमेदवारांच्या यादीत समाविष्ट करून भाजपनं शिवसेनेच्या दोन्ही गटांना धक्का दिल्याचं बोललं जात आहे. भाजपनं दुसऱ्या यादीत काही नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. यामध्ये दोन राजघराण्यातील व्यक्तींना देखील तिकीट देण्यात आलेलं आहे. कर्नाटकातील प्रतिष्ठित मैसूर लोकसभा मतदारसंघातून मैसूरच्या वाडियार घराण्यातील यदुवीर कृष्णदत्त चामराज वाडियार यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. विद्यमान खासदार प्रताप सिम्हा यांचं तिकीट कापून वाडियार यांना तिकीट देण्यात आलंय.
हे तेच प्रताप सिंह आहेत ज्यांच्या नावानं पास घेऊन काही तरुण संसदेच्या आत घुसले होते आणि त्यांनी स्मोक बॉम्ब संसदेत फोडले होते. त्यामुळे त्यांचं तिकीट कापण्यात आल्याचं बोललं जातंय. यदुवीर यांचे वडील देखील खासदार राहिलेले आहेत. राजपरिवारातील व्यक्तीला तिकीट दिल्यामुळं म्हैसूर भागातील इतर जागांवर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो हे ओळखून भाजपनं त्यांना तिकीट दिल्याचं बोललं जातंय. यदुवीर हे सध्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. राजघराण्यातील व्यक्तींना तिकीट देण्यात आलेलं दुसरं नाव आहे महाराणी कृतिसिंह देबबर्मा. कृतिसिंह त्रिपुरातील माणिक्य राजघराण्यातील व्यक्ती आहेत. कृतिसिंह या प्रद्योत देवबर्मा यांच्या मोठ्या बहीण आहेत. प्रद्योत देवबर्मा यांनी त्रिपुरातील आदिवासी लोकांच्या हक्काच्या रक्षणासाठी तिप्रा मोथा नावाचा पक्ष काढलाय. दोन हजार बावीसची विधानसभा निवडणूक त्यांनी लढवलेली आहे. दोन आठवड्यांपूर्वी त्यांनी भाजपसोबत युती केली आहे. तिप्रा मोथाचे त्रिपुरात तेरा आमदार देखील आहेत. तिप्रा मोथा आणि भाजप युतीमुळे त्रिपुरातील भाजप सरकार मजबूत स्थितीत आलेलं आहे. त्यामुळे त्रिपुरातील दोनपैकी एक जागा भाजपनं तिप्रा मोथाच्या कृती सिंह यांच्यासाठी सोडलेली आहे. असं करून त्यांनी त्रिपुरातील दोन्ही जागा आपल्याकडेच राहतील याची काळजी घेतली आहे आणि राज्यातील राज्य सरकार देखील मजबूत केलंय. भाजपच्या दुसऱ्या यादीतील आणखी कोणती नावं तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.